नमस्कार, मी रोहिणी तुमचं स्वागत करते आपल्या चॅनेल मराठी तडकामध्ये. आज आपण उन्हाळ्यासाठी स्पेशल थंडगार अशी तोंडल्याची कोशिंबीर बनवणार आहोत. खूपच चविष्ट लागते आणि तितकीच पौष्टिक आहे ही कोशिंबीर. तर चला सुरू करूया मग. तोंडलीची कोशिंबीर बनवण्यासाठी इथे मी दहा तोंडले घेतलेले आहेत. हे बघा, अशा साईजची मी इथे तोंडली घेतलेली आहेत आणि त्याला स्वच्छ धुवून पुसून घेतलेलं आहे. तर आता या तोंडलेला आपण किसून घेणार आहोत. तर इथे मी एक किसणी घेतलेली आहे आणि तोंडल्याचे जे दोन्ही देठं आहेत ते आपण काढून घेणार आहोत आणि याला किसून घेणार आहोत. तुम्ही याचे चार भाग करून मिक्सरला थोडंसं फिरवून पण घेऊ शकता, पण मिक्सरला ती जरा जास्त बारीक होते. मला ही थोडीशी मोठी हवी आहे, त्यामुळे मी इथे किसून घेते. त्याचा किस केला की खूप छान लागतं जेव्हा ते दाताखाली येतो तेव्हा. तर अशाच प्रकारे आपण सर्व जी तोंडली आहेत ती किसून घेऊया. हे बघा, तर सर्व तोंडली मी किसून घेतलेली आहे, तुम्ही बघू शकताय. आता याला आपल्याला वाफवून घ्यायचं आहे. तर गॅसवर मी एक कढाई ठेवली आहे आणि त्यामध्ये एक वाटी पाणी घालून स्टँड ठेवलेला आहे आणि त्या स्टँडवर आपल्याला ही प्लेट ठेवून झाकण लावून आपल्याला एक पाच मिनटं वाफवून घ्यायचं आहे. तुम्ही हीच प्रोसेस कुकरच्या डब्यामध्ये टाकून कुकरची एक शिटी करून घेऊ शकता. तर एक पाच मिनिटानंतर आपली जी तोंडली आहे ती छान वाफलेली आहे. तर तेही मी काढून थंड करून घेणार आहे. तोंडलेला आपल्याला पूर्णपणे थंड करून घ्यायचं आहे. इथं मी घेतलेलं आहे एक वाटी दही आणि त्या दह्याला आपल्याला छान फेटून घ्यायचं आहे. दही घट्ट आहे, तुम्ही बघू शकताय, छान साईचं दही आहे. आता यामध्ये थंड झालेल्या तोंडलीचा किस घालूया. तोंडलीचा किस जो आहे तो आपल्याला पूर्णपणे थंड करायचा आहे. जर तुम्ही गरम गरम हा दह्यामध्ये घातला तर आपले जे दही आहे ते पातळ होतं आणि त्याला छान चव येत नाही. त्यामुळे तोंडली जे आहे ते थंड करूनच मग दह्यामध्ये ॲड करायचे आहेत. दह्यामध्ये घातल्यानंतर छान मिक्स करून घ्यायचं आहे. आता यामध्ये मी घालत आहे दोन टेबलस्पून भाजलेल्या शेंगदाण्याचं कूट, त्याचसोबत अर्धा छोटा चमचा साखर, चवीनुसार मीठ आणि याला मिक्स करून घेऊया. तर आपले हे मिश्रण तयार आहे. आपण फोडणी करून घेऊया. जर तुम्हाला दही आवडत नसेल तर तुम्ही यामध्ये लिंबाचा रस पण ॲड करू शकता. बाकी सर्व प्रोसेस सेम, फक्त दह्याच्या ऐवजी तुम्ही लिंबाचा रस ॲड करा. आता एका कढाईमध्ये मी एक चमचा तेल घातलेलं आहे, त्यामध्ये अर्धा छोटा चमचा जिरे आणि अर्धा छोटा चमचा मोहरी घातलेली आहे. मोहरी आणि जिरे छान तडतडल्यानंतर आपण यामध्ये कढीपत्ता घालणार आहोत, हाताने थोडासा तोडून.
नंतर यामध्ये मी एक हिरवी मिरची बारीक कट केलेली घालत आहे आणि त्याचसोबत थोडीशी कोथिंबीर यामध्ये मी ॲड करणार आहे. तर आता आपण गॅस बंद करून घेऊया आणि आपली जी फोडणी आहे तिला पूर्णपणे थंड करून घेऊया. आपली फोडणी थंड झालेली आहे, ती मी आता आपल्या कोशिंबीरीवर घालत आहे आणि छान मिक्स करून घ्यायचं आहे. तुम्हाला जर ही कोशिंबीर थोडीशी पातळ आवडत असेल तर तुम्ही थोडंसं यामध्ये पाणी घालून याला थोडं पातळ करू शकता. आता यामध्ये थोडीशी कोथिंबीर घातलेली आहे आणि आपली तोंडल्याची कोशिंबीर एकदम तयार आहे. तुम्ही बघू शकता किती मस्त घट्ट क्रीमी झालेली आहे आणि खायला तितकीच चविष्ट लागते, झटपटही बनते आणि पौष्टिकही आहे. तर नक्की करून बघा, खूप सोपी पद्धत आहे. तुम्हाला जर माझी ही रेसिपी आवडली असेल तर प्लीज व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि अजून माझ्या चॅनलवर नवीन असाल आणि चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा. बाजूला जे बेल आयकॉन आहे तेही क्लिक करा नवीन व्हिडिओच्या नोटिफिकेशनसाठी. पुन्हा भेटूया नवीन एका रेसिपीसोबत. धन्यवाद.